कार्यक्रम करण्याची जबाबदारी माझ्यावर आलेली आहे. अध्यक्षीय भाषण लय बोर असते बरं का, तरी पण आता थोडक्यामध्ये 4-2 मिनिटामध्ये किती बोलता येत आहे ते मी प्रयत्न करतो. पहिलं तर मसापच्या पाठीवर शाबासकीची थाप यासाठी की तुम्ही स्वागताध्यक्ष आणि संमेलनाचा उद्घाटक योग्य निवडला, याचा पुरावा आत्ताच आपण पाहिलेला आहे. स्वागताध्यक्षाने काय बोलावं ते नेमकं अनिकेत लोहिया यांनी बोललेले आहेत आणि एवढं मोठं सगळं उभं केलेलं आहे ते तर आपण पाहतोच आहोत. त्याच्याच बरोबर स्वागताध्यक्ष सुद्धा आता हल्ली आम्हाला चांगला मिळालेला आहे. म्हणजे आता कुठेही स्वागताध्यक्ष असेल तर डॉक्टर काळेला विसरू नका बरं का, फार चांगलं भाषण त्यांनी केलेलं आहे. या दोघांचं अभिनंदन तर करावंच लागेल. दुसरी गोष्ट अशी आहे की तीन गोष्टी लक्षात घ्यायच्या बरं का. हे त्रिमूर्ती साहित्य संमेलन आहे, मृदगंध नाव आहे, पण हे तीन तीन गोष्टी फार भारी आहेत इथल्या, ज्याचा उल्लेख डॉक्टरनी केला. तीन नावं, कुणाची तीन नावं आहेत? पहिलं नाव नारायण दादा काळदाते, दुसरं नाव डॉक्टर लोहिया आणि तिसरं नाव त्र्यंबक असरडोहकर. हे तीन नावांचं संमेलन आहे. याच्यावरून संमेलनाचा चेहरा काय आहे ते कळून घे. दुसरी गोष्ट काय आहे, तीन उपक्रम झालेले आहेत इथं. एक उपक्रम तर तुम्हाला माहिती आहे, पुरातन वस्तू, ग्रामीण भागातील पुरातन वस्तूंचं प्रदर्शन महाराष्ट्रात दुसरीकडे कुठंच झालेलं नाहीये, पहिल्यांदा भावठाण्याला रेकॉर्ड ब्रेक. आणि मगाशी अनिकेत लोहिया सांगत होते की त्याचा व्हिडिओ एकांनी त्यांच्या मित्रांनी पाहिलं आणि त्यांनी सांगितलं की आम्हाला मुंबईला हे प्रदर्शन घेऊन तुम्ही येऊ शकता का? मुंबईला निमंत्रण डायरेक्ट. ग्रामीण भागातल्या वस्तूंचं प्रदर्शन करणं आणि अँटिक गोष्टींचं प्रदर्शन करणं ही सोपी गोष्ट नाही. त्यासाठी तुमची शाळा आणि तुमचे गुरुजी नेताजी यादव सर यांचं आपण टाळ्या वाजवून स्वागत करूया. दुसरी गोष्ट, आपण एक झाड लावलेलं आहे. आपण सगळी झाडं जपायची आहेत, पण दुसरीकडे दुर्लक्ष केलं तर आम्ही तुम्हाला माफ करू, पण आमचं झाड मात्र जगवा. मृदगंध साहित्य संमेलनाचं एक झाड आपण शाळेच्या कॅम्पसमध्ये लावलेलं आहे, ते दुसरा उपक्रम. आणि तिसरा उपक्रम ज्याचा उल्लेख मगाशी झाला ते म्हणजे वाचनालय. वाचनालय ही फार मोठी घटना तुमच्या भागामध्ये सुरू झाली, तुमच्या शाळेमध्ये सुरू झालेली आहे. वाचनालयाचं महत्त्व काय माहिती आहे? हे जे संमेलनाच्या अध्यक्षाचं भाषण आहे हे लेखक आहेत, मोठे लेखक आहेत, ग्रामीण साहित्यिक. त्यांनी पहिल्या भागामध्ये स्वतःबद्दल लिहिलेलं आहे, मी कसा घडलो. लय भारी असते बरं का. Ambajogai ला त्यांनी लिहिलेलं सांगतो. Ambajogai ला 1983ला अखिल भारतीय साहित्य संमेलन झालं होतं. त्या साहित्य संमेलनाला हा तरुण मुलगा, हा 10वी 11वीचा असेल बहुतेक, त्यावेळेला त्या साहित्य संमेलनामध्ये गेला. तिथं त्यांनी वेगवेगळे साहित्यिक बघितले आणि भारावून गेला. त्याला वाटलं की आपण बी काहीतरी लिहायला पाहिजे. त्याच्यानंतर तो वाचायला लागला. कुठं वाचायला लागला माहितीये? Ambajogai चं सगळ्यात जुनं वाचनालय. काय नाव वाचनालयाचं? साहित्य निकेतन ग्रंथालय. हे बघा, एक मुलगा साहित्य संमेलनाला जातो, प्रेरणा मिळते. आज जसं तुम्ही साहित्य संमेलनाला आलात तसा तो गेला होता तिथं, पण लय मोठं होतं ते साहित्य संमेलन आणि महाराष्ट्रभरातले मोठे मोठे साहित्यिक आलेले. आणि त्याच्यानंतर त्यांनी काय केलं, वाचनालयात पुस्तकं वाचली. पुस्तकं वाचनाचं महत्त्व या भाषणामध्ये त्यांनी सांगितलेलं आहे. एक लेखक घडण्याची ती प्रक्रिया आहे की तुम्ही असे साहित्यिक उपक्रम बघा, भाषणं ऐका, त्याच्याबरोबरच पुस्तकं वाचा. योगायोगानं तुमच्या शाळेमध्ये आता ग्रंथालय सुरू झालेलं आहे, त्या ग्रंथालयाचा जास्तीत जास्त उपयोग करून घ्यावा. मगाशी दगडूदादा लोमटे त्यांनी सांगितलं की ते तुमच्या शाळेला भरपूर पुस्तकं देणार आहेत, शिक्षकासाठी देणार आहेत आणि विद्यार्थ्यांसाठी सुद्धा देणार आहेत. एकदा दगडूदादासाठी टाळ्या होऊन जाऊ द्या. अरे ब्रेडचा बिस्किटाचा पुडा देणारा एवढा भारी नसतो बरं का, पुस्तकं देणारा भारी असतो. हा, पुस्तकं देण्याचं काम दगडूदादा करणार आहेत, त्याबद्दल त्यांना धन्यवाद देतो. आणि पुढे हे सांगू इच्छितो की हे संमेलन करताना अनेक लोकांनी खस्ता खाल्लेले असतात. आमचे मित्र शेंद्रे सर धांदल झाली, पण केली त्यांनी व्यवस्थित पद्धतीनं पार पाडलं. जिथं कोणी नाही तिथं हे आहे शेंद्रे सर. ग्रामीण भागातलं हे संमेलन आहे ना, ॲक्च्युअली आम्ही 12 संमेलन गावात घेतलेली आहे आणि हे 2 असे 14वं संमेलन आहे हे Ambajogai मसापचं. या संमेलनामध्ये का घ्यायचं ग्रामीण भागात, डॉक्टर धाकडेंनी खूप छान पद्धतीनं सांगितलं. मित्र हो, हा काळ जो आहे तो खरं बोलण्याचा आहे, नुसता बोलण्याचा नाही. तुम्ही बोलता तसं नाही, खरं बोला. खरं बोलण्याचा हा काळ आहे. ह्याच्यामध्ये ह्या भाषणामध्ये त्यांनी एक छान कविता दिलेली आहे, उदय प्रकाशित, दोन चार ओळीचीच कविता आहे. त्याच्यामध्ये ते काय म्हणतात माहिती आहे का? माणूस जो असतो ना माणूस, त्याचं वैशिष्ट्य काय माहिती आहे? तो विचार करतो आणि बोलतो. गाढव बोलतो का, विचार करतो का नाही ते तर माहीत नाही आपल्याला, पण बोलत नाही हे पक्क. त्यामुळं माणूस जर व्हायचं असेल तर तुम्हाला नीट बोलता आलं पाहिजे. आणि त्याच्यासाठी त्यांनी सांगितलं, आदमी मरने के बाद कुछ नहीं सोचता. माणूस मेलं ना त्याचं डोकं बंद होऊन जातं. आदमी मरने के बाद कुछ नहीं सोचता, आदमी मरने के बाद कुछ नहीं बोलता, कुछ नहीं सोचने और बोलने पर आदमी मर जाता है. काय अर्थ होतो माहिती आहे का? ज्या वेळेला तुम्ही गुमान राहिलात, गप्प बसलात, अन्याय सहन केला, आवाज उठवला नाही, त्याचा अर्थ तुम्ही मेलेले आहात. असं मरण आपल्या वाटेला येऊ नये हा संदेश देण्यासाठी हे अशी साहित्य संमेलनं भरवली जातात. ह्या उमेश मोहितेनं त्याच्या भाषणाच्या दुसऱ्या भागामध्ये हे आवर्जून सांगितलं, ज्याचा उल्लेख अनेक मान्यवर वक्त्यांनी केला, की साहित्यिकाला सामाजिक बांधिलकी असली पाहिजे. उगा तू लय सुंदर दिसतेस किंवा तू लय पराक्रमी आहेस एवढ्यानी कविता होत नसत्यात. कविता कळून घेण्यासाठी समाजाचे जे प्रश्न आहेत त्या प्रश्नाच्या मुळाला हात घालता आला पाहिजे आणि ही सामाजिक बांधिलकी असावी, अशी भूमिका ह्यांनी उमेश मोहिते यांनी व्यक्त केलेली आहे. हे भाषण वडीलधाऱ्या लोकांना तर पोस्ट केलेलंच आहे, तुम्ही निवांत असाल तेव्हा जरूर वाचा. कारण काय माहिती आहे का, गावाचा आवाज दिल्लीपर्यंत जात नाही. सगळ्यात मोठं दुखणं हे आहे. आणि तुम्हाला सांगतो की दिल्लीचे गावाच्या लोकांनी ठरवलं, पंजाब उत्तर प्रदेशच्या, की आपण दिल्लीत जाऊन ठाण मांडू. त्यांना काय वाटलं की आता दिल्लीत गेलो तर आपला आवाज दिल्लीवाले ऐकतील. नव, दिल्लीचा आवाज दिल्लीपर्यंत आवाज जर घुमवायचा असेल ना तर त्यांची नाक दाबाता आली पाहिजे तुम्हाला. तुमचा हात, तुम्ही नुसतं दिल्लीला किंवा मुंबईला जाऊन भागणार नाही, तुमचा हात त्यांच्या नाकापर्यंत पोहोचला पाहिजे. म्हणजे तुमची त्यांना भीती वाटली पाहिजे, तरच ते काहीतरी परिणाम दिसेल. अन्यथा दिल्लीत मोर्चे काढा, दिल्लीत मेळावे घ्या की गल्लीत घ्या, काही फरक पडणार नाही.
ही इच्छा नव्या पिढीमध्ये निर्माण व्हावी, नव्या पिढीनं शेतकऱ्यांची भाषा बोलावी, शेतकऱ्यांचं दुःख व्यक्त करावं, ग्रामीण भागाचे प्रश्न पुढे यावेत, याच्यासाठी हे MRUDGANDH साहित्य संमेलन आपण आयोजित केलेलं आहे. मला डबल रोल मिळालेला आहे. तुमच्या सिनेमात नसतं डबल रोल, आमच्या काळामध्ये सिनेमामध्ये सुद्धा डबल रोल असायचा. एक श्याम असायचा, दुसरा राम असायचा. दोन्ही भूमिका एकच माणूस करायचा. राम लय श्यामळू असायचा, श्याम लय पराक्रमी असायचा. तर या ठिकाणी मला डबल रोल मिळालेला आहे. एक तर संतोष मोहितेची रिप्लेसमेंट तुर्तास ही केलेली आहे.
उमेश उमेश.
अरे हो, मोहिते संतोषलाही एक दिवस येईल हा. तर उमेश मोहितेंची ही भूमिका करावी लागली आणि दुसरी बाजूला मला पूर्व अध्यक्ष म्हणून काम. पहिलं संमेलन हे घाटनांदूरला झालं, त्या लोकांनीही तिथं ते चांगलं घेतलेलं आहे. परंतु आज आहे ना, आज हा जो ओव्हरफ्लो आहे हा मोठा आशादायक आहे, आत्मविश्वास देणारा आहे. या ठिकाणी Ambajogai हून कितीक लोक येतील हो, 5, 25, 50 लोक येऊ शकतील. हा सगळा बाकीचा ऑडियन्स हा या भागातला ऑडियन्स आहे. या सर्वांचं मी मनपूर्वक स्वागत करतो. आणि जसं की आम्हाला गोरख शेंद्रे सरांनी सांगितलं की ते मोमेंटो किंवा त्यांना जे सूत्र द्यायची आहेत ती सूत्र देण्याचा कार्यक्रम आपण Ambajogai मध्ये कधीतरी करू, लवकरच करू. मी अशी अपेक्षा करतो की उमेश मोहिते यांची प्रकृती लवकरात लवकर बरं हो आणि ते आपल्या कार्यक्रमामध्ये पुढे सहभागी हो असे अपेक्षा करतो आणि थांबतो.